kavathe mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली प्रतिनिधी. कवठेमहांकाळमध्ये फुटणार 5 लाखाची दहीहंडी, ईश्वर वनखडे. कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या शहरामध्ये दिनांक 25/8/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले असून या दहीहंडीचे आयोजन सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीपबाबा गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. या दहीहंडीचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन या कार्यक्रमाचे निमंत्रक ईश्वर वनखडे व भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद बापू कोरे यांनी केले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्ताने वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यापूर्वी भव्य बैलगाडी शर्यती भरवण्यात आल्या होत्या. या दहीहंडी स्पर्धेसाठी 9 थर लावून दहीहंडी फोडणाऱ्या संघाला 5,55,555 रुपयाचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाचे निमंत्रक ईश्वर वनखडे, मिलिंद बापू कोरे, नगराध्यक्ष रणजित घाडगे, भाजप तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, राहुल गावडे, विक्रम कोळेकर, गजानन कांबळे, रवी गाडवे, धनंजय शिंदे, कुमार जाधव, अनिल लोंढे, आझम मकानदार, युवराज कोठावळे, सचिन गायकवाड व भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते होते. कवठेमहांकाळ मराठी न्यूज मुख्य संपादक विद्याधर लोंढे.